आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष आपापले उमेदवार जाहीर करण्याच्या तयारीत आहेत व त्यामध्येच राजकारणामध्ये दोन घटक पडलेले आहेत, एक महायुती आणि एक म्हणजे महाविकास आघाडी, ज्यामुळे अनेक पक्षांच्या जागा हे वाटल्या गेलेल्या आहेत. मात्र अद्यापही अमरावती लोकसभेचा उमेदवार महायुतीकडून जाहीर झाला नाही. सर्वत्र सुरू असलेल्या चर्चांनुसार विद्यमान खासदार नवनीत राणा यांनाच महायुती तिकीट देईल असा दावा करण्यात येत होता व यावर नवनीत राणांनी प्रतिक्रिया देत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा म्हणतील त्या चिन्हावर आम्ही निवडणूक लढवू असे पॉझिटिव्ह संकेत दिलेले होते. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा यावर विधान दिलेले आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा भाजपसाठी सुटलेला आहे व इथे भाजपचाच उमेदवार राहील असं वारंवार सांगत आलेले आहेत व आता यावर विधान आलेलं आहे ते म्हणजे भाजपा नेते अनिल बोंडेंचं. त्यांनी त्यांच्या वक्तव्यात म्हटलं आहे की अमरावतीचा उमेदवार हा भाजपचाच राहील. महायुतीकडून अमरावती मतदारसंघ हा भाजपसाठी सुटलेला आहे. मात्र उमेदवार कोणता हे वरिष्ठांकडून आदेश आल्यानंतरच सांगू. माजी खासदार आनंदराव अडसूळ हे जरी युतीमध्ये असतील तरीही लोकांचा कल आता मोदीजींकडे आहे. लोकांना मतदान मोदीजींना करायचं आहे, त्यामुळे अमरावतीचा उमेदवार हा भाजपचाच असावा व भाजपच्या चिन्हावर असावा असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केलेले आहे.
अमरावती लोकसभेमध्ये दोन दिवसाच्या अगोदर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की कमळावरच अमरावती लोकसभा लढवल्या जाईल, भारतीय जनता पक्षाकडे ही जागा असेल आणि त्यामुळे निसंदिग्धपणे भारतीय जनता पक्ष ही निवडणूक लढवणार आहे अमरावती लोकसभेमध्ये आणि सर्व कार्यकर्त्यांची त्याचप्रमाणे सर्व जनतेची इच्छासुद्धा हीच आहे की अमरावती लोकसभे मतदारसंघाचा खासदार हा कमळावर निवडणूक लढणारा असावा, भारतीय जनता पक्षाचा असावा आणि लोक प्रत्यक्ष मोदीजींना मतदान करायला मोठे उत्सुक आहेत आणि मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याकरता आणि यावेळेला चारशे पार करण्याकरता अमरावतीचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा असावा अशी लोकभावना आहे. आणि त्यामुळं प्रत्यक्ष व्यक्ती म्हणून निवडणुकीचा फॉर्म भरेपर्यंत जरी नाव जाहीर झालं तरी लोकांना काही हरकत नाही.
दुसरीकडे
ही गोष्ट खरी आहे की हा मतदारसंघ अगोदर युतीमध्ये शिवसेनेला होता, मागच्या वेळेला आनंदरावजी अडसूळ पराभूत झाले होते आणि दावा करणंसुद्धा त्यांचा हक्क आहे, परंतु जनमानसातली भावना आताच्या परिस्थितीत आता घडलेल्या या पाच वर्षातल्या घडामोडीमध्ये संपूर्णतः भारतीय जनता पक्षाच्या बाजूने आहे. भारतीय जनता पक्षाला मतदान केलं पाहिजे, कमळावर मतदान केलं पाहिजे ही कार्यकर्त्यांची आणि लोकांची मनातली भावना आहे आणि त्यामुळं दावा करणं अलग, परंतु लोकांच्या भावनेचा आदर करून हा भारतीय जनता पक्षाला मतदारसंघ असावा आणि प्रत्यक्ष मोदीजींना मतदान करता यावं अशी भावना आहे, त्याचा आदर निश्चितपणे राखला गेला पाहिजे.
महायुती असा देखील त्यांनी काल त्यांच्या मेळाव्याच्या माध्यमातून वक्तव्य केलेलं समोर आलेलं आहे.
गेल्या दीड वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सर्व घटक पक्षाशी सर्वांशी चांगले संबंध आणि चांगला निधी विकासाकरता अमरावती जिल्ह्यामध्ये दिलेला आहे. हे यावरून दिसतं की वेळोवेळी जे विकास कामाचे उद्घाटनं सर्वांच्या वतीनं झाले त्यामध्ये मुख्यमंत्र्याचे, उपमुख्यमंत्र्याचे आभार सर्व घटक पक्षाच्या लोकांनी मानलेले आहे. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांच्या संपर्कात असतील. बच्चू कडूंच्या संदर्भात मला काही माहिती नाही आहे, परंतु निश्चितच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सर्व घटक पक्षांना न्यायाच्या भूमिकेने वागवत असतात आणि तोच न्याय सर्वांना देतील अशी माझी भावना आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.